सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करते, जी मी अनुभवलेली आहे, ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपल्याला इथं आपण दिवा नेहमीच लावत असतो, सायंकाळ झाली की आपण दिवा लावत असतो. तर इथे आपल्याला दोन दिवे लावायचे आहेत आणि ते कसे लावायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्याचं तुम्हाला फळ काय भेटणार आहे, किती दिवस आपल्याला लावायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. घरामध्ये रोज आपण दिवा लावत असतो आणि रोजचे माझे हे दोन दिवे आहेत. दोन म्हणजे तीन दिवे असतात. दोन मी देवाऱ्याजवळ लावते आणि एक दिवा मी बाहेर लावत असते, दरवाजाच्या बाहेर लावत असते. तर आता हे आपल्या काळपट झालेले असतात. रोज तर आपण पितळाचे जे दिवे असतात ते घासत नसतो, आपण आठ दिवसानंतर पंधरा दिवसानंतर घासत असतो. तर यांना मी काय करते, टिश्यू पेपरने पुसून घेते. टिश्यू पेपरने पुसल्यानंतर जे आपले जे आपण वात घालतो ते देखील आपण लावून घेणार आहोत आणि त्यामध्ये वात टाकणार आहे. दुसरा दिवा ही मी पंती घेतलेली आहे, ती देखील रोज मी लावत असते. तर ती पण म्हणजे त्याला कलरच काळा केलेला आहे, घरीच कलर मुलांनी करून दिलेला होता. ते ब्राऊन कलरची पंती होती, त्याला देखील टिश्यू पेपरने आपण काढून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याचा हात लावायचा नाही आहे. आता इथं आपण एका याच्यामध्ये तूप घेणार आहोत. तूप सगळ्यांकडेच असतं, आपल्याला जे आपल्या घरात बनवलेलं असतं किंवा आपण बाहेरून साजूक तूप आणतो ते आपल्याला यूज करायचं आहे. ते विरघळून घ्यायचं आहे. हे तूप आपल्याला चांगलं विरघळून घेतल्यानंतर तुम्ही कोणतंही तूप वापरू शकता, पण तूप आपल्याला गरजेचं आहे. जो आपला पंतीचा दिवा आहे तो असा आहे, त्याला ब्लॅक कलर ऑलरेडी म्हणजे कलर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये आणि या दिव्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथं बाकीचा जो पंतीचा दिवा आहे इथे याच्यात आपण तेल टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे जर दोन दिवे असतील पितळाचे, म्हणजे एक स्टीलचा आणि एक पितळाचा तरी चालेल, पण आपला जो पंती असते ना ती बेस्ट असते, ते आपण नक्की यूज करायला पाहिजे. तर इथं मी आपला जे दिव्याचं तेल असतं ते यूज करणार आहे आणि एका दिव्यामध्ये मी ते तेल टाकून घेणार आहे. आणि इथे आपण फुलवात टाकणार आहोत, एक आपण लांब वात आणि एक फुलवात. तर फुलवातामध्ये आपल्याला जे आपण तूप गरम करून घेतलेलं आहे ते आपल्याला तिथे टाकायचं आहे. याच्यानं काय होईल, जेव्हा तुम्ही ना तुमच्या मनातली इच्छा असेल ना, जर तुम्ही एकवीस दिवस हे दिवे लावले, असे दोन दिवे जर तुम्ही एकवीस दिवस लावले तर तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. एकवीस दिवसाच्या आत पण हे एकतीस दिव एकवीस दिवस तुम्हाला कंटिन्यू दिवा लावायचा आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, तुम्हाला हे तुपाचे दिवे लावायला जर काही प्रॉब्लेम आला तर घरात कोणतीही व्यक्तीला तुम्ही सांगू शकतात आणि कंटिन्यू देवाजवळ एकवीस दिवस तुम्हाला तुपाचा आणि तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तुमच्या मनातली इच्छा बोलायची आहे. जेव्हा मी माझं यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि मला यूट्यूब चॅनल ग्रो व्हायला हवी असं मी नेहमीच बोलत असायची. जेव्हा मी हे एकवीस दिवस दिवा लावला त्याच्याने माझं चॅनल मोनिटाईज देखील झालं आणि माझी सॅलरी देखील आली.
म्हणजे म्हणजे माझं यूट्यूब पेमेंट देखील झाले. तर रोज आपल्याला दिवा लावायचा आहे आणि घरात जर कोणी असेल तर त्याच्याकडनं लावून घ्यायचं आहे. माझ्याकडे स्वामी समर्थाची मूर्ती देखील आहे, तुम्ही बघू शकता. माझा दे हा जो मंदिर आहे देवारा तो छोटा पडतो आहे, थोड्या दिवसांना मला मोठा घ्यायचाच आहे, पण आता जे छोटे आहेत तेच आपल्याला भागवायचं आहे. मला पण हे माहिती नव्हतं, मी देखील तुमच्यासारखंच एकच दिवा लावत अस होती. जर तुम्ही तुमच्या घरात देखील दोन दिवे लावत असाल तर बेस्ट आहे, तुम्हाला नक्कीच माहिती असेल त्याचं फळ आपल्याला काय मिळते. तर मला देखील माहीत नव्हतं, नंतर मी सुरुवात केली. माझ्याकडे काही जे दिवे असतात, आपल्याकडे वेगवेगळे सण असतात, त्यावेळेस आपण अशा वस्तू घेत असतो, दिव्यांच्या मूर्ती वगैरे घेत असतो, ते देखील मला टाकून देण्यात आवडत नाही, तर मी ते जवळच ठेवते आणि त्यांची देखील पूजा करत असते. ही स्वामी समर्थाची मूर्ती मी अक्कलकोटहून मिस्टर गेले होते त्यांनी आणलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.